जय जिजाऊ, जय शिवराय. आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त बार्शी तालुक्यातील गरजवंत मराठ्यांच्या वतीनं नोकरी भरती मेळावा एकोणतीस जून रोजी श्री शिवाजी महाविद्यालय येथील संत तुकाराम सभागृह या ठिकाणी ठेवलेला आहे. बार्शी तालुक्यातील तमाम सर्व सुशिक्षित बेरोजगार यांच्यासह मी आसपास भागातील सर्व सुशिक्षित तरुण बांधवांना या निमित्तानं विनंती करतोय की कोणत्याही जातीतील, कोणत्याही धर्मातील सर्व सुशिक्षित बेरोजगारांनी या नोकरी भरती मेळाव्यामध्ये आपली उपस्थिती मूळ कागदपत्रासह दाखवून या नोकर भरतीचा लाभ घ्यावा. या नोकर भरतीसाठी पुणे, बारामती, इंदापूर परिसर, छत्रपती संभाजीनगर, बार्शी तालुक्यातील एम I D C या सर्व परिसरातून नोकर भरतीसाठी येणार आहेत. तर त्याकरिता आपण जास्तीत जास्त संख्येनं सहभागी होऊन त्याचा लाभ घ्यावा. विशेष करून मी विद्यार्थिनीसाठी सुद्धा आवाहन करतो की खूप मोठ्या प्रमाणामध्ये जॉब या ठिकाणी उपलब्ध आहेत, त्याचा लाभ आपण सर्वांनी घ्यावा आणि या नोकर भरतीमध्ये सहभागी व्हावं अशी आमची गरजवंत मराठ्यांच्या वतीनं आपल्या सर्वांना विनंती आणि आम्ही आवाहन करतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.